फक्त मराठी, फक्त मराठी.
अरे सदा, बरं झालं तू आलास. हे घे लाडू घे, तोंड गोड कर.
ही तुझी मैत्री? मैत्रीच्या नावावर कलंक लावलायस तू. अरे तुझ्यासारखे मित्र असलेल्या शत्रूची गरजच काय रे?
सदा, पण मी केलंय तरी काय?
काय केलंयस? लाज नाही वाटत तुला विचारायलाय? माझा विश्वासघात केलायस तू. तुझ्यासारखा हलकट बनेल आणि अप्पलपोटा माणूस पाहिला नाही मी आजपर्यंत.
बास सदा, आधी सांग मी काय केलंय ते.
काय केलंय? अरे माझी जमीन विकली सरकारला, पैसे काढलेस आणि वरून विचारतो काय केलंयस?
अरे पण सदा.
कागदपत्रांवर माझ्या स्वाक्षऱ्या घेतल्यास की नाही? हो की नाही?
हो पण
हो ना. आणि मी तुझ्यावरती आंधळा विश्वास ठेवला, त्याच्यावर स्वाक्षऱ्या केल्या आणि तू मला फसवलंस. अरे काय कमी होती तुला पैशाला की तू असं वागलास? माझी जमीन विकलीस, मी माझी जमीन गमावून बसलो तुझ्यामुळे. अरे इतकीच जर गरज होती ना तुला पैशांची तर मला सांगायचं, मी ती जमीन तुझ्या.
ठीक. अरे हो, श्रीपाद नाही, तो नाही, मग आम्ही त्याच्याशिवाय अन्नग्रहण कसं काय करू? त्याच्याशिवाय आमचं वर्तुळ पूर्ण होणार नाही आणि ते झाल्याखेरीज आम्ही अन्नग्रहण करणार नाही.
Swami,
आम्हाला ते अन्न गोडही लागणार नाही. आम्ही निघालो.
Swami, Swami.
पाहिलंस, स्वामींना सुद्धा हे पटलेलं नाहीये. हे बघ, तू आता झालं गेलं विसरून जा आणि श्रीपादशी असलेलं वैर संपव.
नाही आई, जे झालं ते विसरता येणं शक्य नाही. श्रीपादने आमच्या मैत्रीच्या मुळावर घाव घातलाय. आता आमची मैत्री कायमची संपली आहे.
नमस्कार Swami, त्या रामाची हत्या झाली आहे आणि आमचा सदावर संशय आहे.
तुमचा संशय योग्य आहे. हे काम सदाच करू शकतो. जा, पकडा त्याला.
ठीक आहे. सदा, सदा कोण तूच आहेस ना?
हो मीच. काय झालं?
तू रामाचा खून केलायस. त्याच्या खुनाच्या आरोपाखाली मी तुला पोलीस चौकीत न्यायला आलोय.
अहो पण मी कोणाचा खून नाही केलाय. अहो ऐकून घ्या माझं.
आई,
गौरी, आई, गौरी.
आई, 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 आता आता काय करायचं?
हे बघ, तू श्रीपादकडे जा आणि त्याच्या कानावर सगळं घाल, तोच ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढेल. जा जा लवकर. Swami, Swami, माझ्या मुलाचं रक्षण करावं.
गौरी, गौरी शांत हो, शांत हो.
दादा,
काय झालंय सांग बघू, काय झालंय, का रडतीयस अशी?
दादा, यांना शिपायांनी अटक केली. ते म्हणतात की यांनी रामाचा खून केलाय.
काय, रामाचा खून केलाय? नाही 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 गौरी, काय बोलतीस तू हे?
दादा, दादा, माझं सौभाग्य वाचव दादा.
गौरी, गौरी शांत हो. जोपर्यंत तुझा भाऊ जिवंत आहे तोपर्यंत माझ्या मित्राला आणि तुझ्या कुंकवाला काहीही होणार नाही. मी काही होऊन नाही देणार त्याला. चल चल आपण कचेरीत जाऊ, चल.
दादा.
इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही सदाला सोडून द्या.
अरे पण रामाचा खून केलाय त्यांनी.
नाही साहेब, सदाने रामाचा खून केलेला नाहीये. रामाचा खून मी केलाय. हो, रामाची आणि माझी दुश्मनी होती म्हणून मी त्याचा काटा काढला. तुम्ही सदाला सोडा.
मला वाटलं नव्हतं तू खुनी असशील, पण जो माणूस मैत्रीचा खून करू शकतो तो कोणाचाही खून करू शकतो. पण बरं झालं तू स्वतःच कबूल केलंस.
साहेब, रामाचे खुनी हे आहेत. गावात लूट करून पळत होते. गावातल्या लोकांनी पाहिले रामाचा खून करताना. गावातल्या लोकांनी सांगितलं आम्हाला, म्हणून ह्यांना पकडले.
रामाचा खून यांनी केलाय?
हो साहेब.
टाक यांना आतमध्ये आणि काढ सदाला बाहेर.
ठीक आहे साहेब. चल रे, चल चल.
अरे मगाशी तू खोटं बोललास, तुला फाशी झाली असती.
हो साहेब, आणि ती मी हसत हसत स्वीकारली असती माझ्या मित्रासाठी. आणि मी ह्याला फसवलं नाहीये हे सिद्ध करण्याचा एकमेव मार्ग होता माझ्याकडे.
अरे सदा, श्रीपाद म्हणतो ते बरोबर आहे, त्यानं तुला फसवलेलं नाहीये. अरे हे सगळं त्या रामाचं कारस्थान होतं. तुमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये तो फूट पाडायला बघत होता.
काय
हो.
म्हणजे म्हणजे श्रीपाद, तू मला फसवलं नाहीस? तू माझ्यासाठी मृत्यूला कवटाळत होतास. श्रीपाद मित्रा, मला माफ कर.
एक सदा, दोस्तीत माफी मागायची नसते.
ए सदा, आता तरी गैरसमज दूर झाला ना? स्वामींचीच कृपा झाली हो. माझी दोन्ही लेकरं एकत्र आली. आपण सगळे आता स्वामींच्या दर्शनाला जाऊया.
हो.
Swami, तुमच्यामुळे माझ्या दोन्ही लेकरातला गैरसमज मिटला.
हे होणारच होतं. आम्हीच ही रचना केली. या दोघातली मैत्री अबाधित राहावी म्हणून आम्हीच हे सगळं घडवून आणलं.
Swami, सगळी चूक माझीच होती. मी सगळ्या गोष्टींची शहानिशा करायला हवी होती.
नाही Swami, मी वयाने मोठा आहे, मी याला समजवायला हवं होतं.
अरे आता चूक कोणाची याच्यावरून पुन्हा भांडणार का? ही चूक पुन्हा आयुष्यात होणार नाही याची खबरदारी घ्या. अरे आपल्या नात्यामध्ये गैरसमज शिरकाव करायला लागला तर त्याला वेळीच रोखा. आपलं नातं विश्वासाच्या पायावर उभारलेलं हवं, म्हणजे मग कोणीही तिसरा येऊन आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. तुमच्यातली मैत्री ही ईश्वराने दिलेली अमूल्य अशी सुंदर भेट आहे. ती जपा. गैरसमज नाती संपवतात. तुमच्यातली मैत्री बळकट करा, म्हणजे ती जन्मभर टिकून राहील.
Swami, तुमच्यामुळे आमचा संसार अबाधित राहिला.
Swami, तुमच्यामुळे आमची मैत्री अतूट राहिली.
Swami, आमच्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद सदैव असू दे.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.